नमस्कार मित्रांनो, कथेच्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं झेप मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. कथा खूप सुंदर आहे आणि या कथेचे सर्वच पार्ट तुम्हाला इथे आपल्या चॅनलवरती पाहायचं आहेत, ऐकायचं आहेत. खूपच सुंदर असा पार्ट आहे आपली काया आणि सॉरी आपली पिया आणि त्याचबरोबर कुणाल जे आहेत ते 2 दिवसाच्या ट्रिपसाठी गेलेले आहेत आणि आता कशा पद्धतीने एन्जॉय करतात, दोघं एकमेकांना कशा पद्धतीने समजून घेत आहेत, हे सर्व काही आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला मग वेळ न घालवता आपण कथेला सुरुवात करूयात. आजोबा, तुमचं काही खरं नाही, तुम्हाला संन्यास घ्यावा लागतोय बहुतेक, कार्तिक बोलला तसं ब्रेकफास्ट करणाऱ्या आजोबांचा हात तसाच तोंडाजवळ जाऊन बसला होता. फक्त डोळे करून वर करूनच त्यांनी कार्तिककडे बघितलं. सहसा आजोबांसोबत कोणी मस्ती करत नव्हते, त्यामुळे त्यांच्याजवळ असं बोलायचं म्हणजे अवघडच काम होतं. पण आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, त्यामुळे सर्व माफ. कार्तिक पुढे सरसावला होता. <clears throat> आजची सकाळ तशी उशिराच झालेली. आता 10 वाजता ते ब्रेकफास्ट टेबलवर बसलेले होते. आजीने तुमच्यासोबत कधी डान्स केला आहे का? नाही ना, पण काल चक्क दादांसोबत तिने डान्स केला आहे, ते सुद्धा गॉगल लावून. आणि जाऊ देत, मी काहीच बोलत नाही, तुम्हीच बघा, म्हणतच त्याने आजीच्या डान्सची व्हिडिओ सर्वांनाच दाखवली होती. आई, अगं हे काय आहे? काहीसं हसतच रवी आणि कमलेशनी विचारलं. इलेक्शनच्या कामासाठी ते दोघेही बाहेर होते, त्यामुळे त्यांना सुद्धा रात्रीचा तो डान्स त्यांनी मिस केला होता. हा ना, खूपच आगाऊ झाला आहे, यानेच मला ते डान्स करायला लावला आणि आता असं. कार्तिक बाबू, मेरा भी वक्त आएगा तब तुझे मैं देखूंगी. आजीने त्याला तिकडेच सर्वांसमोर नाटकी धमकी दिली होती. अब तू तो गया, बस खतम. बाकीच्यांनी सूर लावलेलाच होता. God bless you my child, प्रथमेशने तर्जनी वाकडी करूनच कपाळावर, छातीवर आणि नंतर दोन्ही खांद्यावर नेतच सांगितलं. मी आजींच्या बाजूने केतन ओरडला तसं एक एक करून सर्वच आजींच्या बाजूने असल्याचं सांगू लागले होते. अरे माझी पण कोणीतरी बाजू घ्या ना. सर्वांना आजीच्या बाजूने झालेलं बघून कार्तिक मध्येच बोलला. त्यांच्या या गोंधळामध्ये मूळ टॉपिक कुठला सुरू झालेला तो कुठल्या कुठे गायब झालेला. आजोबांनी नकारार्थी मान हलवतच त्यांच्या ब्रेकफास्टवर फोकस केला. ते कधीच या मस्तीचा भाग नसायचे, पण कधी त्यांनी त्यासाठी विरोधसुद्धा केला नव्हता की कधी चिडवले नव्हते. आजींच्या अगेन्स्ट कोणी जाईल बाबा, तुला माहिती नाही का? गंगाधर शक्तिमान आहे आणि आपली आजी म्हणजे अंडरवर्ल्डचा डॉन आहे. केतन अगदी सिरियस भान ठेवतच बोलला तसं बाकीच्या वानर सेनेने सुद्धा अगदी सिरियस होतच हो मध्येच मानासुद्धा हलवलेल्या होत्या. काय काय, गंगाधर शक्तिमान आहे? नहीं, ये नहीं हो सकता. हे माताजी, हे मा माताजी. अगदी दोन्ही हात कानावर ठेवून त्याने रिॲक्शन दिली. हे सर्व इतक्या सिरियसली चालू होतं की कोणाच्या ओठांची अगदी इवलीशी कडासुद्धा रुंदावलेली नव्हती. इतके गंभीर चेहरे होते सर्वांचे आणि नंतर एकच मोठ्याने हसू खिदळलं होतं. स्नेह, केतन सर्वांची मस्ती चालूच होती की आजोबांनी त्या दोघांना हाका मारल्या आणि तसं बाकीचे सर्वच गंभीर झाले आणि त्या दोघांनी सुद्धा आजोबांच्या दिशेने बघितलं. तुम्ही त्या दिवशी रावल पाड्यात गेला होतात प्रचाराला, तिकडे रिस्पॉन्स कसा आहे? आजोबांनी खाता खाताच त्या दोघांना विचारलं सुद्धा. तुम्ही त्या दिवशी रावलपांड्यात गेला होतात प्रचाराला, तिकडे रिस्पॉन्स कसा आहे? आजोबांनी पुन्हा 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 प्रश्न केला. रिस्पॉन्स ठीक होता, म्हणजे अगदीच थंड नव्हता आणि अप टू the marks नव्हता. तिकडेच नगरसेवक काहीच काम करत नाहीत हे लक्षात आलंय. थोडी सुधारणा हवी आहे, स्नेहाने सांगितलं तसं आजोबांनी फक्त होमध्येच मान हलवली. केतन आजोबांनी त्यांचा मोर्चा आता केतनकडे वळवला होता. मलाही तसंच वाटत आहे. म्हणजे मी तिकडे जाण्याआधी माहिती काढली होती तर समजलं तिकडे अगदी बेसिक गोष्टीसुद्धा वेळेवर नाही मिळत. लाईट आहे पण ते जाण्याचं प्रमाणसुद्धा खूपच आहे. अगदी बेसिक गोष्टींसाठी सुद्धा तिकडे खूपच भांडणं होत असतात. म्हणजेच मला खरंच खरंच आश्चर्य वाटतं मुंबई असूनसुद्धा त्यांना या गोष्टी फेस कराव्या लागत आहेत. केतननी त्याची नजर नाराजी दाखवतच सांगितलं तसं आजोबांनी रवीकडे आणि कमलेशकडे पाहिलं. दोघांच्या माना हेतुपूर्वक हललेल्या होत्या. अजून 4 दिवस आहेत आपल्या हातात, पण आता आपण काही करू शकत नाही. इलेक्शन झाल्यावर तिकडची कामं बघू. या 4 दिवसात तुम्हाला जमतील तितकं त्या कामात लक्ष द्या, नंतर निवांतच आहे. आजोबांनी सांगितलं तसं त्या दोघांच्या सुद्धा माना होमध्ये हलल्या होत्या. स्नेहा, आता पुढच्या वर्षीपासून तुला युवा गटातून सक्रिय व्हायचं आहे. त्यासाठी मानसिक तयारी ठेवावी लागेल आणि राजकारणात यायचं नसेल तर तसं स्पष्टपणे सुद्धा सांगावं लागेल. आजोबांनी मात्र कडक शब्दातच सांगितलं. मी पुढच्या वर्षापासून जॉईन होते, स्नेहाने कॉन्फिडेंटली सांगितलं. तसेच सर्वच त्यांचा त्यांचा ब्रेकफास्ट शांतपणे करू लागले. काही वेळापूर्वी जी मस्ती चालू होती त्याचा लवलेश सुद्धा आता नव्हता. इकडे मात्र आपले लवबर्ड्स एकमेकांच्या मिठीत त्या दोघांची सकाळ झाली होती. 10 वाजले तरी पिया झोपलेली होती. त्याला जाग आलेली, पण ती त्याच्या मिठीत होती म्हणून तो सुद्धा तसाच पडून होता. त्याच्याच विचारामध्ये तो हरवलेला होता. अगदी 2 महिन्यापूर्वीच्या पियाला तो ओळखत सुद्धा नव्हता. आज तिच्यापासून लांब राहायला त्याला जमत नव्हतं. गालात हसतच तो तिच्या केसातून प्रेमाने हात फिरू लागला होता. ती तशी झोपून होती. थोड्या वेळात त्याने तिला तसेच झोपून तो फ्रेश होण्यासाठी निघून गेला होता. तो त्याचं त्याचं काम करत बसला होता. अगदी दुपारी जेवणाच्या वेळी त्याने तिला उठवलं होतं, तेव्हासुद्धा ती अगदी जबरदस्ती उठावं तसंच उठली होती. संध्याकाळी ते दोघेही तिकडे असलेल्या बीचवर फिरायला गेले होते. पाण्यात मस्ती करून समुद्रकिनारी हात गुंफून फिरत होते. खूप वेळ फिरून झाल्यावर ते दोघेही तिकडेच वाळूत बसले होते. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून ती मावळणाऱ्या त्या सूर्याला पाहत होती. इतकी शांत का? तिला असं अचानक शांत बघून त्याने तिला विचारलं सुद्धा नव्हतं. माझं तर अजूनही विश्वासच बसत नाही, इथे आपण दोघे असे म्हणजेच त्याच्याकडे वळून ती वाळूतच मांडी घालून बसली.
ब्ल्यू डेनिम हाफ पॅन्ट, त्यावर ब्लॅक टी शर्ट, केसांचा साधा पोनी बांधलेला, मेकअप काहीच नाही तरी ती खूपच सुंदर आणि कमालीची दिसत होती. एका बाजूने येणाऱ्या उन्हामुळे त्या बाजूचा चेहरा उजळत होता, पण त्यामुळे कपाळावर काहीशा आठ्या जमा झालेल्या. तो तिच्याकडे निरखून बघत होता आणि त्याच्या अशा बघण्यानेच तिच्या अंगावर पुन्हा काटा येत होता. त्याने बॉडी फिट टी शर्ट घातला होता आणि शॉर्ट पॅन्ट. 31 डिसेंबर सेलिब्रेशनसाठी आलेले सर्वच परतल्याने बीचवर अजिबात गर्दीसुद्धा नव्हती. पण जी काही तुरळक गर्दी होती ती सुद्धा यांची मस्ती लांबून बघत होते. बॉडी फिट टी शर्ट भिजल्याने तो अंगाला अगदी चिकटून चिपकला होता. त्यामुळे त्याची बॉडी अजूनच उठून दिसू लागली होती. त्यावर समोर बसलेल्या पियाला सुद्धा त्याला तसं बघून पोटात गोळा येत होता. तिची नजर खाली झुकली होती तर तो तिच्याकडे बघून तिच्या मनात काय चालू आहे याचा अंदाज घेत होता. लग्न होऊन 2 महिने झाले होते, पण तरीही नवरा बायको म्हणून एकाही सोशल मीडियावर त्यांचा फोटो झळकला नव्हता. अगदी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर सुद्धा नव्हता. त्यांच्या रिसेप्शनच्या दिवशी मीडियासमोर आलेल्या त्यांच्या लग्नाचा फोटो कुठे आणि कसा गायब झालेला ते कुणाला सुद्धा कळलं नव्हतं. अर्थात ते तेव्हा केले काम कुणालचंच होतं, पण त्यानंतर सोशल लाईफ अशी त्यांची नव्हतीच. पब्लिक फेसमध्ये ते एकत्र गेलेच नव्हते. आज पहिल्यांदा ते दोघे असे बीचवर सर्वांसमोर एकत्र बसले होते. नाहीतर लोणावळ्याला सुद्धा ते त्यांच्या प्रायव्हेट बँगलोवरच थांबले होते. म्हणजे? त्याने अगदीच मॅग्नेटिक आवाजात तिला विचारलं आणि तिने मात्र नकारार्थी मान हलवतच पुन्हा त्याच्या खांद्यावरती डोकंसुद्धा टेकवलं होतं. आपण ऑफिसमध्ये सांगूयात का आपल्या लग्नाचं? त्याने तिला विचारलं. त्याला कळत होतं तिच्या मनात काय चालू आहे, तिचा गोंधळ काय चालू आहे. प्रत्येक मुलीला आपल्या नवऱ्याची ओळख सांगावी असं वाटतच असतं, पण ती मात्र तसंही काहीही करू शकत नव्हती. त्यांच्या अशा अचानक लग्न झाल्याला तिचं सर्व कॉन्टॅक्ट तुटले होते. फक्त घर आणि घरच होतं तिला. ऑफिसमध्ये सुद्धा ती कोणाला काही सांगू शकत नव्हती. ती दाखवत नसली तरी त्याला कळत सुद्धा नव्हतं. नाही, मला शिकायचं आहे. जर तुमची बायको म्हणून नाव झालं तर मला शिकायला नाही मिळणार, तिने शांतपणे सांगितलं होतं. तुझ्या मैत्रिणी आहेत की नाही? म्हणजे जर तुला शॉपिंग किंवा मूव्हीला त्यांच्यासोबत जायचं असेल तर तू बिनधास्तपणे जाऊ शकतेस. कधीतरी मी सुद्धा येईन त्यांच्यासोबत. त्याने उगाच विषय बदलत तिला सांगितलं. जास्त नाही, कधीतरी भेटतो आम्ही, पण आता म्हणजे? तिने पुन्हा खाली मान घातली. तू कुठेही जाऊ शकतेस, फक्त मला सांग, म्हणजे तुझ्या सिक्युरिटीसाठी ते तुला डिस्टर्ब नाही करणार. त्याने खांद्यावर हात ठेवूनच तिला आपल्या मिठीत घेतलं होतं. खरंच? तिने खूपच खुश होत विचारलं. काया कालच सांगत होती, आमच्या बिल्डिंगमधूनच पिकनिक काढणार आहेत छोटीशी. मी जाऊ का? म्हणजे मुंबईतच आहे, लगेच येणार आहे. तिने खुश होत विचारलं तसं त्याने लगेचच होकारसुद्धा तिला देऊन टाकला होता. Thank you, तिने त्याच्या गालावर ओठ टेकवतच सांगितले. कुठे जाणार? त्यानं पुन्हा विचारलं. रिसॉर्टमध्ये. विरारला जाणार आहोत रिसॉर्टमध्ये, तिने लगेच सांगून टाकलं तसं त्याने मंद स्मित केलं. सर, तुम्ही जे आज गाणं? काही वेळाने तिने बिचकतच विचारलं, पण तो काहीच बोलला नाही. तसं ती उदास झाली. तो तिला तसं बघून गालातच हसू लागला होता.
तुला डिनर कुठे करायला आवडेल? घरी की बीचवर? त्याने विचारलं, पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. I want to dance with you. तेव्हा गाणार मी. कानात फुंकर घालून त्याने सांगितलं तसं ती खुश होऊन त्याच्याकडे बघू लागली होती. आपण आपल्या बेडरूममध्ये डान्स करूया. त्याने तिच्या कानाची पाकळी दातात पकडूनच तिच्या कानातच सांगितलं तसं तिने लाजून खाली मान घातली. अगदी जेवणाची वेळ होईपर्यंत ते दोघेच तिकडे जवळपास फिरत होते. वाळूचा किल्ला बनवण्यापासून सर्व काही करून झालं होतं त्यांचं. एकमेकांना जाणून घेत एकमेकांसोबत मस्ती त्यांची चालूच होती. चल जाऊ, मला भूक लागली आहे. तिचा हात हातात घेऊन तो तिला बोलला. ती सुद्धा त्याच्यासोबत तिकडून निघाली होती. वाळूत खेळून दोघांचाही अगदी अवतार झालेला होता. सर, तुम्हाला हे असं मातीत खेळायला आवडतं का? त्याच्या अंगाला लागलेली वाळू हाताने झटकत तिने विचारलं होतं. भिजलेला तो तिकडे तसाच वाळूत जाऊन झोपलेला होता. अरे हम बडे हुए तो क्या हुआ, दिल तो बच्चा ही है. अगदीच नाटकीपणाने हृदयावर हात ठेवून तो बोलला होता. ती फक्त त्याच्याकडे बघत होती. ऑफिसमध्ये अगदी तिला ओळखही न दाखवणारा तो ज्याला बघितलं की असं वाटेल त्याच्यात ॲटिट्यूड अगदी कुठून कुठून भरलेला आहे, तो इथे मातीत झोपलेला आहे. कोणाला सांगितलं तर कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही, अशीच तिची काहीशी अवस्था झालेली होती. अरे गोव्याला सर्व सनबाथ घेतात, त्याने कोणी काही बोलत नाही आणि इथे मी मूनबाथ घेतलाय तर माझीच बायको मला असला प्रश्न विचारते, यार याला काय अर्थ आहे? उगाच त्याची नाटकं चालू होती. ती काही न बोलता त्याच्यासोबत शांत बसलेली होती आणि शांत चालत होती. त्या रूममध्ये तयार व्हायचं आहे. बंगलोवर आल्यावर त्याने तिला सांगितलं तर प्रश्नार्थक नजरेने तिने त्याच्याकडे पाहिलं. मला भूक लागली आहे, त्याने मिश्किलपणे तिच्याकडे बघतच सांगितलं. त्याची नजर बघून ती तिच्या अंगावर शहारा आला. तिने लाजूनच मान खाली घातली. त्याने दाखवलेल्या रूममध्ये ते दोघेही गेले. त्याने तिच्या हातात एक बॉक्स दिला. आता तिच्यासाठी हे नवीन नव्हतं. तिने काहीही न बोलता तो बॉक्स घेतला आणि फ्रेश होण्यासाठी निघून सुद्धा गेली. ती तयार होऊन आली तसा तो तिलाच पाहत होता. अगदी भ्रमिष्टासारखा तिला बघत होता. त्याच्या तसं बघण्याने तिच्या गालावर गुलाबी रंग आपोआपच चढू लागला होता. कशी दिसते मी? त्याने विचारलं. ऑसम. तो पुढे येत तिच्या समोर गुडघ्यावर बसला होता. Will you be my date for night? त्याने तिच्यासमोर हात करतच विचारलं. नाही बोलण्याचा प्रश्नच नव्हता. तिने क्षणातच त्याच्या हातामध्ये हात दिला होता. You look like a doll. तिच्या हातावर ओठ टेकवतच त्याने सांगितलं. सर उठा ना प्लीज. त्याला अजून तसेच गुडघ्यावर बसलेलं बघून तिने सांगितलं. त्याच्या अशा वागण्याने ती खूपच अवघडलेली होती. तो मात्र अजूनही तिला आपल्या नजरेत साठवून ठेवत होता. बेबी पिंक रंगाचा लॉंग गाऊन त्याने तिच्यासाठी घेतला होता, जो अगदी बार्बी डॉलसारखाच होता. तिने त्यावर केलेला तो हलकासा मेकअपसुद्धा अगदी तसाच डॉलसारखा होता. तिच्या गोऱ्या रंगावर तो अगदी सूट होत होता. तिच्या त्या पाणीदार डोळ्यावर तो हरवला होता. तिला मॅच होईल असा लाईट पिंक कलरचा ट्रान्सपरंट शर्ट त्याने सुद्धा घातला होता, ज्यातून त्याचे सिल्क ज्यातून त्याचे सिक्स पॅक्स अगदी स्पष्टपणे दिसत होते. त्याच्या नजरेत असलेलं तिच्यासाठी प्रेम तिला स्पष्ट दिसत होतं. तिची नजर तर त्याच्यावरून हटतच नव्हती. पण तो असा खाली बसलेला बघून ती मात्र लगेचच भानावर सुद्धा आलेली होती. तिने आवाज देऊन पुन्हा त्याला भानावर आणलं. तसा तो उठून उभा राहिला. चलायचं? त्याने विचारलं तसं तिने मानेनच होकार सुद्धा दिला. तिचा हात पकडून ते त्यांच्या बेडरूममध्ये गेले, जी रूम अगदी त्यांच्या रूमच्या बाजूलाच होती. रूमचा दरवाजा उघडताच तिच्या अंगावर मात्र काटा आला होता. समोर पूर्ण रूम डेकोरेट केली होती. त्या दोघांचे कितीतरी फोटो समोर लावलेले होते. लोणावळ्याला तिचे त्याने काढलेले काही फोटो लावले होते. प्रत्येक फोटोच्या इथे लाईट लावून त्यावर फॉक्स केला होता. पूर्ण रूममध्ये मंद जळणाऱ्या सुगंधित कॅन्डल्स लावल्या होत्या. गुलाबाच्या फुलांची सजावट सुद्धा तिथे केलेली होती. तिला तर अगदी स्वप्नात आल्यासारखंच वाटत होतं. तिने आत पाय ठेवला तसं तिच्या डोक्यावर गुलाबांच्या फुलांच्या पाकळ्या पडल्या. तिने एका हातानेच त्या झेलत एकदा त्याच्याकडे बघितलं. तिचे डोळे मात्र पाणावले होते. इतकं प्रेम करत होता तो. आवडलं? त्याने मंद स्मित करतच विचारलं तसं तिने पाणावलेल्या डोळ्यांनीच होकारार्थी मान हलवली होती. चल, त्याने तिच्या डोळ्यावर हात ठेवून सांगितलं आणि तिला त्यांच्या बाल्कनीत घेऊन गेला. बलून्सनी ती बाल्कनी भरली होती. त्यामध्येच एक टेबल ठेवला होता, ज्यावर आधीच जेवण लावलं होतं. टेबलसुद्धा छान सजवला होता. समोरचं समुद्र दिसत होता. त्याच्या लाटांचा आवाजसुद्धा अगदीच तिच्या आणि त्याच्या दोघांच्यासुद्धा कानावर अगदीच पडत होता. जेवून जेवून घेऊन आत यात थंड होईल, त्याने सांगितलं तसं तिने होकारातच मान हलवली. एकमेकांना जेवण भरवतच त्यांनी आपलं जेवण फिनिशसुद्धा केलं होतं. मोबाईलवर गाणं लावून कपल डान्ससुद्धा केला. 12च्या ठोक्याला तरण कुणालच्या फोनवर घरून व्हिडिओ कॉल आलेला. किती नाही म्हटलं तरी त्याला माहिती होतं वानरसेना ऐकणार नाही. काया आणि कौस्तुभसुद्धा कॉलवर होते. सर्वांसमोरच केक कापून त्याने तिला भरवला आणि तिने त्याला. सर्वांना thank you बोलून फोनसुद्धा कट केला. डान्स फोन कट झाला तसं <clears throat> त्याने तिच्या समोर हात पुढे करतच विचारलं. त्याने सुद्धा मानेनेच होकार देतच त्याच्या हातामध्ये हात दिला आणि गाण्याचे बोल पुढीलप्रमाणे होते. तेरी मेरी ऐसी जुड़ गई कहानी के जुड़ जाता जैसे दो नदियों का पानी, मुझे आके तेरे साथ बहना है, जाना तुम्हें तो ये बात जानी के जिंदगी कैसे बनती सुहानी, मुझे हर पल तेरे साथ रहना है. ह्या सुंदर गाण्यावर ते दोघेसुद्धा अगदी छान डान्स करत होते. तो गात होता, ती फक्त आणि फक्त त्याच्याकडे बघतच होती. तो तिला गोल गोल फिरवत होता, मध्येच उचलत होता, लांब करून परत जवळ घेत होता. पण तिला तसं कसलंच भान राहिलेलं नव्हतं. ती तर फक्त त्याच्या आवाजात गाताना त्याच्या होणाऱ्या हालचालीत पूर्ण हरवली होती. तिला तसं बघून तो गालातच हसत होता. तिला नाचवत तो तसं ती नाचत होती. एकीकडे त्याचं गाणं चालूच होतं. गाणं संपलं तसं ती त्याच्या मिठीत विसावलेली होती. डान्स केल्यामुळे तिला धाप लागली होती. वर खाली वर खाली होत होता. तिने तिचा चेहरा वर करून त्याच्याकडे बघितलं. या क्षणाला त्याच्या नजरेत ती हरवली नसली तर नवलच. तिच्या नजरेत त्याच्यासाठी ओढ होती. त्याने पुढाकार घेत तिच्या ओठावर ओठ टेकवले. कितीतरी वेळ ते एकमेकात तसेच हरवलेले होते. तिची घाई चालू होती तर तो मात्र हळूवार तिला शांत करत होता. श्वास कोंडला तसं त्याने तिला लांब केलं. ती मात्र अजूनही त्याला बिलगलेली होती. तिने त्याच्याकडे मान वर करूनच बघितलं. त्याच्या नजरेत अधीरता होती. त्याच्याही नजरेत तिचं अधीरता होती. तिने त्याच्या छातीवर ओठ टेकूनच तिचे दात रोवले. तसं एक सुस्कारा त्याच्या तोंडातून निघाला. तिच्या भोवतीची मिठी घट्ट करतच तिने मादक नजरेने त्याच्याकडे बघूनच त्या बाईटवर पुन्हा ओठ टेकवले. तसं त्याला तिला उचलून आतमध्ये नेलं आणि तिच्या ओठांना काबीज करून तिच्यासहित तो तसाच बेडवर आडवा झाला. तिची अधीरता त्याला जाणवत होती. तोही तितकाच अधीर झाला होता. कपड्यांचा अडथळा दूर होत होता. त्याच्या हातांचा स्पर्श आणि ओठांचा स्पर्श तिला सुखावत होता. ती सुद्धा आज तितकीच उत्तेजित होऊन त्याला साथ देऊ लागली होती. Many many happy returns of the day. त्याने तिच्या ओठावर ओठ ठेवूनच पुन्हा तिला विश केलेलं होतं. त्या रूममध्ये येणारे ते सुस्कारे, उघड्या खिडकीतून येणारी ती थंड हवेची झुळूक रात्रभर त्या रूमला अगदीच प्रफुल्लित करत होती. रात्रीची मोहिनी सकाळी सुद्धा अगदी उशिरापर्यंत दोघे एकमेकांच्या मिठीत झोपलेले होते. डोळ्यावर पडलेल्या सूर्याच्या तिरपा किरणामुळे पियाला जाग आली. डोळे चोळतच तिने आजूबाजूला बघितलं तर ती त्याच्या मिठीत होती. त्याला शांत झोपलेलं बघून तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याच्या छातीवर हात ठेवून ती तसंच त्याच्याकडे पाहत होती. कालची रात्र आठवली नसती तर नवलच. स्वतःशीच लाजून तिने त्याच्या छातीवर पुन्हा तोंड लपवलं. किती बेचैनी होती ती, किती एक्साइटमेंट होती त्याच्या मिलनाची, किती ती घाई. काय विचार करत असतील ते माझ्याबद्दल? तिची अधीरता आठवून तिलाच हसू येत होतं. लाज वाटत होती आणि आता त्याला फेस कसं करावं या विचाराने भीतीसुद्धा तिला वाटू लागली होती. या विचारानेच तिच्या पोटामध्ये गोळासुद्धा आला होता. कसले विचार चालू आहेत? त्याने तिच्या केसातून हात फिरवतच तिला विचारलं. ते त्याच्या अचानक केलेल्या आवाजाने तिने काहीसं गोंधळून त्याच्याकडे बघितलं. तसं त्याने मिश्किलपणे त्याच्या भुवया उडवल्या. त्याच्या नजरेतले भाव ओळखून तिने मात्र लाजूनच पुन्हा मान खाली घातली. Happy birthday. त्याने तिला बेडवर आडवं पाडतच तिच्या नजरेत नजर घालून पुन्हा तिला एकदा विश केलं. कुणाल सर. तिने लाजून नजर झुकवली. आता तरी सर बोलणे बंद कर. आता तर वाचकसुद्धा आता तर ऐकणारेसुद्धा मला विचारतील, हे सगळं काय आहे? कुणालने तिच्या गालावर ओठ घुसळतच विचारलं. मला सुद्धा सरच बोलायचं आहे. मला माझे सरच आवडतात. तिने जडावलेल्या श्वासांनी त्याला प्रतिसाद देतच सांगितलं. मग फक्त मला सर बोलायचं, त्याने मिश्किल पद्धतीने सांगितलं. तो तिच्याकडे बघून गालात हसत होता, तर ती त्याच्याकडे अगदी कसनुसं चेहरा करूनच पाहत होती. तिचं कॉलेज आणि ऑफिस दोन्ही तिच्या नजरेसमोर येत होतं. चॉईस तुझी असेल, फक्त मला सर बोलायचं की मला कुणाल बोलायचं? त्याने मिश्किल हसत विचारलं आणि तिच्या बाजूलाच तो पडला. असं कसं? म्हणजे कॉलेजमध्ये ऑफिसमध्ये किती जणांना मला सर बोलायला लागतं आणि तुम्हाला नावाने कसं बोलू? प्लीज ना. उठून बसत तिने विचारलं. तसं त्याची नजर मात्र तिच्यावर फिरत होती. काल त्याने घातलेला तो ट्रान्सपरंट शर्ट तिने घातला होता. त्याचा उपयोग काहीच नव्हता. तिने त्याची नजर ओळखून उशीला कवटाळूनच स्वतःला कव्हर केलं. सर, तिने इवलूसं तोंड करतच त्याला हाक मारली. Good night. त्याने तिला मिठीत ओढूनच डोळे बंद करून घेतले होते. Call me Kunal. आता थोडा वेळ झोप, नंतर निघायचं आहे आपल्याला. झोपून नाही दिलंस तर तुला माहीत आहे काय होईल. त्याने तिच्या मानेत चेहरा घुसळतच झोपाळलेल्या आवाजात पुन्हा सांगितलं. मी उठते, माझी झोप झाली. तिने तिच्या जडावलेल्या श्वासाला ताब्यात ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करून सांगितलं होतं. मला झोपायचं आहे म्हणून झोप आता शांत एकदमच. तिच्या अंगावर पाय टाकतच तो बोलला आणि तिनेही गालात हसतच पुन्हा डोळे बंद करून त्याच्या मिठीत शिरली. अहो, आज आपल्या पियाचा वाढदिवस आहे ना, काय गोड बनवूयात? कविताताईंनी विचारलं होतं. ती आहे का इथे? ती येईल तेव्हा तिच्या आवडीचं खाऊ घाल तिला. हे दामोदरराव गालात हसतच बोलले होते. ए आई, काल दी मस्त दिसत होती, माहीत आहे का तुला? अगदी बार्बी डॉलसारखी. काया मात्र सोफ्यावर मांडी घालतच बसत बोलली होती. खूप खुश आहे तिकडे. कौस्तुभने सुद्धा सांगितलं. पोरीचं नशीब चांगलं होतं म्हणून वाईटातून चांगलं मिळालंय बघ. जीवाला घोर लागलेला, पण आता कसं वाटतंय, आपण सुद्धा तिच्यावर इतकं प्रेम करणारा मुलगा शोधू शकलो नसतो. तिकडेच खाली बसत कविताताई बोलल्या. त्यावर कोणीच काही बोललं सुद्धा नाही. तिच्यासाठी सांजिवऱ्या बनवते, तिला खूप आवडतात. कविताताई बोलल्या. ती केक खाईल की त्या सांजिवऱ्या? कायाने मध्येच नाक खुपसलं. असू देत, नंतर खाईल. खूप दिवस इथे आली सुद्धा नाही. एक दोन दिवसांसाठी तिला इथे बोलवते. कविताताई स्वतःलाच प्लॅनिंग करत सांगत होत्या. ती इथे आली वाट बघ, तिचा नवरा सोडत नसतोय आता. काया हसतच बोलली. आजीसाहेबांना सांगते म्हणजे त्याला पाठवतील. कविताताईंनी ठणकावून सांगितलं. ती काय येत नसते आता. कायाने हसतच सांगितलं. तसं काय कविताताई रागाने तिच्याकडे बघू लागल्या होत्या. पटकन आवर, संध्याकाळी जायचं आहे. कायाने सांगितलं. तू फक्त बोल, काही मदत करू नकोस. कविताताई तिला ओरडत बोलल्या. कायाने मात्र हसतच तिच्या त्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत अभ्यासाला हात लावला.
आई, अहो इलेक्शन तोंडावर असताना असा बर्थडे कशाला हवा? आपली नयन आता जेलमधून सुटली आहे आणि तरी हे असं वारंवार पार्टी करणं तिला कसं वाटेल बरं? सुकन्याताईंनी आजींना बोलत होत्या. पियाचा बर्थडे तयारी मुलं करत आहेत, त्यांना आवड आहे तर आपण त्यात काहीच खो घालू नये. तसंही पार्टी घरातल्या घरातच आहे. आजीने शांतपणे सर्व काही सांगितलं. आई पण नयन? सुकन्याताईनं विचारलं. मला असं वाटतं सुकन्या, तू आता त्यांना त्यांच्या घरी जायला सांगावंस, उगाच इथे तमाशा नको. आजींनी पुन्हा स्पष्ट शब्दात सांगितलं. असं कसं सांगायचं म्हणजे ते दादा वहिनी आहे? सुकन्याताईंनी अडखळतच विचारलं. दादा वहिनी आहेत, पण महिना झाला त्यांना इथे येऊन. कुणालच्या लग्नाच्या वेळी बोलावलं होतं तेव्हा तर आले नाही, की लग्नानंतर पूजेला सुद्धा ते आले नाहीत आणि आता महिनाभर येऊन राहिलेत. त्यात ती नयन, तिच्या येण्याची मागची कारणं काही वेगळीच आहेत. कडक शब्दात आजीने विचारलं. आई अहो ती इथे तिची मैत्रीण आहे म्हणून ती जरा आता त्या पियाची बहीण काया इथे येऊन आपल्या प्रथमेशला कसं बोलली? तिला कोणीच काही बोललं नाही आणि नयन बाहेर तिच्या त्या मैत्रिणीला भेटते तर तुम्ही सर्वजण बोलतात. काहीच अडखळत सुकन्या पुन्हा बोलली आणि आजींना प्रत्युत्तर केलं. प्रथमेश आणि काही लहान नाही आणि गुणी तर अजिबातच नाही की ती त्याला काही बोलेल आणि तो गप्प ऐकून घेईल. तो तिच्या वरतान आहे भांडण्यात, हे तुला माहिती आहे. घरात जर सर्वात जास्त भांडखोर आणि चिडका कोण असेल तर तो फक्त आणि फक्त तो आहे. कुणाल मस्तीखोर आहे, पण प्रथमेश कधीच कोणाचा एक शब्दही खाली पडू देत नाही, हे तुला माहिती आहे. आणि आजींनी डोक्यावरचा पदर नीट करतच सांगितलं. तसं सुकन्याताई गप्प बसल्या. आता त्यांच्यामध्ये मध्ये येऊ नकोस, त्यांची जी जशी तयारी करत आहे ते करू देत. तसं इलेक्शनमुळे जास्त मोठी पार्टी येणार होणार नाही. आज फक्त आपल्या घरातले आणि पियाच्या माहेरचेच असणार आहेत. आजींनी सांगितलं तसं सुकन्याताई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. आणि इकडे गीता प्रथमेशला बोलव. आजींनी आवाज दिला तसा थोड्याच वेळात प्रथमेश त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा एक भाग. या कथेचे सर्वच भाग खूपच इंटरेस्टिंग आहेत. आपल्या पिया आणि कुणालचं नातंसुद्धा आता पुढे गेलेलं आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. पाहूयात आता घरी आल्यानंतर त्यांची तिथून पुढची जर्नी, त्याचबरोबर त्यांचा डेली रुटीन कशा पद्धतीने असणार आहे, यांच्या आयुष्यामध्ये पुन्हा काही वादळ येते का किंवा आणखी हे वेगळंच काहीतरी वळण घेते का, हे सुद्धा आपल्याला या कथेच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. भेटूयात कथेच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपलं Jhep Marathi YouTube channel subscribe करा.